उदयगिरी येथील विठलाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू, लाखो भाविकांनी घेतलं दर्शन. शाहूवाडी तालुक्यातील उदगिरी येथील विठलाई देवीची यात्रा आज मोठ्या उत्साहात सुरू झाली आहे. महाराष्ट्र कर्नाटक येथील भाविक भक्तांनी पहाटेपासून दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. भाविक भक्तांनी मनोभावे श्रद्धेने देवीचं दर्शन घेतलं. येथे सात देवींचं पाषाण असून या देवींच्या दर्शनासाठी कर्नाटकातून जवळपास वीस ते पंचवीस हजार लोक या यात्रेसाठी आले होते. मंदिर परिसरात चार दिवस ते राहतात आणि त्यांच्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं पिण्याच्या पाण्याची चांगली सोय केली जाते. शाहूवाडी तालुक्यातील हे एक जागृत देवस्थान म्हणून ओळखले असून नवसाला पावणारी अशी भक्तांची श्रद्धा आहे. सकाळी पोळ्यांचा गोड नैवेद्य देवीला अर्पण करण्यात येत होता. मंदिराच्या या ठिकाणी यापूर्वी खूप मोठे जंगल होते. एका धनगराची गाय प्याली आणि ती घरात दूध न देता जंगलात जाऊ लागली आणि आपल्या स्तनातून दूध सोडायची हे त्या धनगराने पाहिलं आणि तेथे देवी असल्याचं त्यांनी सर्व गावकऱ्यांना सांगितलं. अशी आख्यायिका सांगण्यात येते आहे. लोकवर्गणीतून मंदिराचा सुंदर जीर्णोद्धार झालेला असून मंदिराचा परिसर खूप छान आणि निसर्गरम्य आहे. यात्रेकरूंसाठी मलकापूर डेपोने खास एस टींची सोय केली होती, तर मलकापूर नगरपालिकेचे अग्निशमन दल येथे तैनात होते. शाहूवाडी पोलीस ठाण्याच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. वनखात्याचे वनरक्षकही येथे मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. ग्रामस्थांनी दर्शनासाठी खूप छान व्यवस्था केल्याने यात्रेकरूंनी समाधान व्यक्त केलेलं आहे. लाखो भाविकांनी आज देवीचे दर्शन घेतले. बाहेरगावाहून आलेल्या अनेक लोकांनी भाविक भक्तांना बुंदी आणि बदाम काजू शिऱ्याचा प्रसाद वाटप केले आणि याशिवाय धनगरी ओव्यांचा छान कार्यक्रम मंदिर परिसरात सुरू होता. चार वाजता गुलाल खोबरे उधळण करत देवीचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आमच्या गावाचं नाव उदगिरी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. या ठिकाणी उदगिरीच्या ठिकाणी श्री काळामादेवी मंदिर आहे. त्या मंदिराचे मंदिराचे काळामादेवी, महालक्ष्मी, सरस्वती, विठलाई, निनाई, टेंबलाई, जकाई अशा सात बहिणीचं पाषाण असतंय. हे जागृत पाषाण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सालाबादप्रमाणे वार्षिक वार्षिक जत्रा आमची भरती. त्या जत्रेला पूर्ण महाराष्ट्रातली, महाराष्ट्राच्या बाहेरची कर्नाटक असू दे, आंध्र प्रदेश असू दे, गुजरात असू दे, म्हणजे प्रत्येक राज्यातली लोक आहेत. ज्या वेळेला आम्ही यात्रा भरायची असते त्याच्या आधी पंधरा दिवस तहसीलदारच्या स तहसीलदार साहेबांच्या समोर पूर्ण सर्व तालुक्यातले अधिकारी, पदाधिकारी असतील किंवा अधिकारी असतील, मग बांधकाम विभाग बांधकाम बांधकाम विभाग असेल किंवा आरोग्य आरोग्य विभाग असेल, वैद्यकीय विभाग असतील किंवा वन विभाग असेल, फॉरेस्ट विभाग, ही सर्व एकत्र मिळून आमची सर सा एक सामायिक मिटिंग असत्या. मग त्यात तहसीलदार साहेब आदेश सोडतात, बाबा ह्या या पद्धतीनं करा, कारण जीविताला कुठल्याही लोकांना जीविताला जीवितहानी होऊ नये ह्या पद्धतीनं करूया. दुसरी गोष्ट, येणाऱ्या भाविकांना रांगेत दर्शन ज्यावेळेला चालू असतंय त्यामुळे पूर्णपणे मंडप बांधलेला असतोय. तिसरी गोष्ट म्हणजे येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये अशी पाण्याची सोय केलेली असत्या किंवा आरोग्य विभागाची सोय, कुणाला आजारी पडलं, त्रास झाला किंवा उष्माघात आता चालू आहे सध्या, उष्माघातामुळे लोकांना येणाऱ्या भाविकांची पूर्णपणे सोय केलेली असते आरोग्य विभागाकडून. ॲम्ब्युलन्स एक असत्या, अग्निशमन दल असते. म्हणजे सगळ्यांचं आम्हाला सहकार्य पूर्ण तालुक्यातल्या सर्व सर्व म्हणजे आरोग्य विभाग असू दे, जंगल फॉरेस्ट असू दे किंवा नगर परिषद मलकापूर.
S B N Marathi प्रतिनिधी अशोक जाधव, चिंचोली.